मदत दिवाळीच्या पूर्वी त्यांना दिली जाईल. हा तुमच्या एकनाथ शिंदेचा शब्द आहे. सांगतो, या सर्व जेवढ्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न ठरली असतील, मुला मुलींची, त्याचा सर्व जबाबदारी शिवसेना घेईल.
धर्मवीर आनंद दिघे नागरी सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये गाव पातळीवर योजना केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. या कक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या सगळ्या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना घेता येईल. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, ई-केवायसी, मतदार ओळखपत्र इत्यादी. आम्ही जाहीर करतो की माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते धर्मवीर आनंद दिघे नागरी सहाय्यता कक्षांच्या या कार्यांची, लोककल्याणकारी कार्यांची आता घोषणा झालेली आहे. त्या कार्यान्वित झालेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक बांधव, भगिनी आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, शिवसेनेचा दसरा मेळावा आपण साजरा करतोय, आपली परंपरा आहे. परंतु यावेळेस बळीराजा संकटात आहे, त्यामुळे यंदाचा दसरा मेळावा आपण ठरवलं की मराठवाड्यामध्ये अन्य अनेक ठिकाणी आपला बळीराजा संकटात आहे, आपत्ती आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्या त्या ठिकाणच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी सांगितलं, तुम्ही आपापल्या भागात शेतकऱ्यांना, बळीराजाला मदतीचा हात देण्यासाठी तिकडे थांबा, त्यांचा दसरा तुम्ही साजरा करा आणि आपण मुंबई आणि ठाण्यापुरता हा दसरा मेळावा मर्यादित केला. खरं म्हणजे आज आपण पाहतोय की बळीराजा संकटात आहे. बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहेत, त्याचं दुःख मोठं आहे. त्याची शेती वाहून गेली आहे, त्याची जमीन खरडून गेली आहे, पशुधन वाहून गेलंय, घरांची पडझड झाली आहे. स्वतः मी बांधा बांधावर जाऊन आलो. मी डोळ्याने पाहिलं त्यांचं दुःख, डोळ्याने पाहिले त्यांचे अश्रू. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे, कारण बाळासाहेबांनी आपल्याला सांगितलंय 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि म्हणून हा गुरुमंत्र, हा मूलमंत्र जो शिवसेना प्रमुखांनी आपल्याला दिलाय, आपण एक व्रत कधी सोडलं नाही आणि कधी सोडणार नाही. आणि म्हणून यावेळेस आपण पाहिलं की अनेक शिवसैनिक तिकडे मदत करतायत, मदतीच्या गाड्या पोचतायत. जिथे संकट तिथे शिवसेना, जिथे आपत्ती तिथं शिवसेना. आणि मगाशी गुलाबरावनी सांगितलं की जिथे संकट, इर्शाळवाडीचं उदाहरण त्यांनी दिलं, जिथे संकट तिथे हा तुमचा Eknath Shinde धावून गेल्याशिवाय राहणार नाही, हे आपलं धोरण आहे. आणि म्हणून आपण मदतीचं तोरण हे शिवसेनेचं धोरण आहे. जेव्हा जेव्हा आपत्ती येते तेव्हा तेव्हा त्यांच्या मदतीला धावून जाण्याचं काम शिवसेना करते. हे आपली जबाबदारी आहे. खरं म्हणजे महापुरामुळे बळीराजा पूर्ण कोलमडून गेला आहे, परंतु आपण सर्व त्याच्या पाठीशी उभे आहोत, आपण त्याच्या मागे आहोत, सरकार त्याच्या मागे आहे. आणि म्हणून कुठल्याही अटी शर्ती सगळ्या बाजूला ठेवून यावेळेस मंत्रिमंडळात देखील मुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये बळीराजाला आपण मदतीचा हात, त्याला आधार दिला पाहिजे. आणि म्हणून जे काही या परिस्थितीमध्ये संकट मोठा आहे, संकट मोठं आहे. लोक आम्हाला सांगत होती, अनेक वर्ष आम्ही कधी एवढा पाऊस पाहिला नाही, अनेक वर्षात कधी एवढं संकट आम्ही पाहिलं नाही, सगळं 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 उद्ध्वस्त झालंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपण हा निर्णय घेतला की या मेळाव्यामध्ये फक्त आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत जवळचे, आणि त्यांना आपण या मेळाव्यात बोलवलं आणि बाकी सगळे लोक तिकडं मदत करतायत. दसरा सण मोठा आहे, परंतु म्हणतो आपण दसरा सण मोठा, आनंदाला नाही तोटा, पण यावेळचा दसरा मात्र या दसऱ्यावर पुराचं सावट आहे, पुराचं संकट आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या बळीराजा, आपला अन्नदाता, त्याच्या मागं उभं राहण्याचं काम शिवसेना करते आहे. आणि अशा वेळेस आपण जो निर्णय घेतला, बाळासाहेब असते तर त्यांनी देखील आपल्या शिवसैनिकांची पाठ थोपटली असती. हा निर्णय घेतला आपण हा बळीराजाच्या हितासाठी, बळीराजाला वाचवण्यासाठी. आणि म्हणून या पुरामध्ये आधी अगदी पाऊस वैऱ्यासारखा कोसळला, परिस्थिती भयानक आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याला मदतीचा हात द्यायचा नाही, मग कधी मदतीचा हात द्यायचा? आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की यावेळेस आपण सरकार देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, शिवसेना देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आणि पूर्वी देखील जेव्हा दुष्काळ झाला, इथं रामदासभाई आहेत, इथं आपले सर्व नेते आहेत, या सर्वांनी जेव्हा जेव्हा दुष्काळ आला, जेव्हा जेव्हा पूर आला, त्या त्या वेळेस त्यांना अगदी आपल्या शेतकऱ्यांना अन्नधान्य, पाणी, जीवनावश्यक वस्तू, त्याचबरोबर जनावरांना चारा देखील देण्याचं काम, इथून नेण्याचं काम शिवसेनेने केलंय. ही आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलंय. आणि म्हणून माझ्या लाडक्या शेतकऱ्यांना, माझ्या शेतकरी बांधव भगिनींना एवढंच माझं विनंती आहे की तुम्ही धीर सोडू नका. तुमचे भाऊ इकडे आहेत, धीर सोडू नका, टोकाचं पाऊल उचलू नका. तुमचं जीवन जे उद्ध्वस्त झालेलं आहे त्याला उभारी देण्याचं काम शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही आणि सरकार महायुतीचं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी सोडणार नाही, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचे कष्ट, दुःख, वेदना आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून आज एवढंच आपल्याला सांगतो की आपल्या पूरग्रस्तांची, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. मदत दिवाळीच्या पूर्वी त्यांना दिली जाईल, हा तुमच्या एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि अश्रू पुसण्याचं काम शिवसेना करतीये. विरोधकांना फक्त आमचे फोटो दिसतात, त्या फोटो दिसतात, फोटोच्या आतलं सामान दिसत नाही. जीवनावश्यक वस्तू 26 प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू त्यांना दिल्यात. अगदी गहू, तांदूळ, डाळ, साखर पासून माझ्या लाडक्या बहिणींना साड्यांपासून, ब्लँकेट पासून सगळं दिलंय, सगळं दिलंय. तुम्ही एकतरी बिस्कुटचा पुडा तरी घेऊन गेलात? तेवढा तरी न्यायचा होता, तेवढी तरी दानत दाखवायची होती. पण आमचे फोटो तुम्हाला दिसले. अरे तुमचे फोटो पण लावून आमचे कार्यकर्ते मोठ्या मोठ्या ठिकाणी जल आपत्तीच्या वेळेस मदत करत होते ना, तेव्हा बरं वाटत होतं, चांगलं वाटत होतं. फोटो लावतात कार्यकर्ते, परंतु त्याच्यावर एवढी टीका, एवढी टीका, फोटोग्राफरला काय दिसणार फोटो शिवाय? फोटो दिसणार ना. आणि म्हणून काही लोक गेले, फक्त जाऊन आले नौटंकी करून. आणि पण आम्ही जायच्या अगोदर एकनाथ शिंदे पहिल्या मदतीचे ट्रक गेले, मदत गेली, नंतर हा एकनाथ शिंदे गेला. ही आमची पद्धत आहे. पूरग्रस्त भागामध्ये साथीचे आजार पसरू नये म्हणून स्वच्छता मोहीम घेतली आहे. डॉक्टरांच्या टीम गेल्यात, त्या ठिकाणी डॉक्टर पाठवलेत आपल्या सर्व बळीराजाच्या आरोग्याची तपासणी करायला, त्यांना मदत करायला. काही लोक हात हलवत गेले आणि तोंड वाजवत परत आले आणि आमच्यावर टीका करताय. दौरे यांचे म्हणजे खुद को चाहिए काजू बादाम, पानी में उतरे तो सर्दी जुकाम. ही अशी अवस्था आहे, अशी परिस्थिती आहे. आणि मग आता पण मला कोणीतरी फोन केला होता, रामदास भाईंनी बघितलं ते सगळं चित्र तिथलं, मला कोणीतरी फोन केला, बोले सगळे लोक बसले चिखलामध्ये, शेतकऱ्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय, पण नेत्यांच्या पायाला चिखल लागू नये म्हणून रॅम्प लावलाय, रॅम्प वॉक चालू आहे, रॅम्प वॉक.
अरे, सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्रबिंदू आहे, हाच आपला आधार आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील मी म्हणालो, मी चीफ मिनिस्टर नाही, कॉमन मॅन आहे, कॉमन मॅन. मी आता डीसीएम आहे, डेप्युटी चीफ मिनिस्टर. मी म्हणतो आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. शेवटी सर्वसामान्य माणसाची बांधिलकी, सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली, त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. 5 कोटी लोकांच्या घरात जाऊन शासन आपल्या दारीचा लाभ दिला आपण. आणि म्हणून एवढं सगळं 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली. 232 आमदार महायुतीचे विजयी झाले. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सर्व निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत केली जाईल. मुंबई महाराष्ट्राची, मुंबई मराठी माणसाची, कोणीही कोणीही, आणि मुंबई महाराष्ट्राची, मराठी माणसाचीच राहणार. आणि आता निवडणुकीसाठी तुम्हाला हे प्रेम उतू आलंय. तुमची आता जी काय रेकॉर्ड आहे ती घिसीपिटी झालेली आहे, ती आता कोणी ऐकणार नाही, त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणारही नाही. आणि म्हणून मुंबईतला मुंबईकर जो मरा बाहेर गेलाय, त्या मुंबईकराला पुन्हा इकडे आणण्याचं काम शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठी आपण एसआरएचे रखडलेले प्रकल्प, म्हाडाचे रखडलेले प्रकल्प आपण सुरू करतोय. रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचा प्रकल्प आपण पुढे नेतोय एसआरए आणि एमएमआरडीए ला घेऊन. याच एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना 160 कोटी रुपयाचा भाड्याचे चेक त्या रमाबाई आंबेडकर नगरच्या रहिवाशांना दिले. त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहिले मी, अश्रू पाहिले. त्यांना वाटलं आम्हाला घरही नाही, भाडंही नाही, काही नाही. पण तो प्रकल्प पुढे जातोय.
पुढे जातोय. आणि म्हणून मुंबईमध्ये रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय आपण घेतला. प्रधानमंत्री मोदीजीने सांगितलं, मुंबईला फिनटेक कॅपिटल करण्याची घोषणा त्यांनी केली. 9 तारखेला ग्लोबल फिनटेक चा मोठा कार्यक्रम देखील होणार आहे. मुंबई मुंबई आहे. या ठिकाणी तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. महाराष्ट्र आपला जीडीपी मध्ये नंबर 1 आहे. महाराष्ट्र विकासामध्ये नंबर 1 आहे. महाराष्ट्र आपला स्टार्टअप मध्ये नंबर 1 आहे. महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीत नंबर 1 आहे. महाराष्ट्र हा इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. आणि म्हणून युवकांना देखील पुढच्या 5 वर्षात 40 लाख रुपयांची, 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक, 50 लाख रोजगार या ठिकाणी महाराष्ट्राच्या विकासासाठी केंद्राने दिले. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण कोणी केलं? राम मंदिर बांधण्याचं अयोध्येमध्ये बाळासाहेब म्हणाले, मला एक दिवस प्रधानमंत्री बनवा, मी राम मंदिर बांधेन आणि काश्मीरचं 370 कलम हटवेन. कोणी हटवलं? त्यांना तुम्ही टीका करताय. अरे मोदीजीने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं, त्यांच्यावर टीका करताय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम, या झोपडपट्टी विकास, 40 लाख लोकांना मोफत घर देण्याचं स्वप्न बाळासाहेबांचं होतं. माझ्याकडे गृहनिर्माण खातं आहे. हा Eknath Shinde बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील शब्द देतो. तुम्ही एका तरी गिरणी कामगाराला घर दिला? या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना 12,000 लोकांना घर दिलंय. 1 लाख गिरणी कामगारांना घर आमचं महायुती सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, आता आपल्याला एवढंच सांगतो, आता लोकसभा आपण जिंकली, विधानसभा जिंकली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्हाला मी एकच सांगतो, तुम्ही आता Eknath Shinde बनून काम करायचं आहे, Eknath Shinde बनून काम करायचं आणि जे आपण काम केलंय ते लोकांपर्यंत पोचवायचं. आता एकच लक्ष, स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा भगवा डौलाने फडकवायचं. आपला भगवा झेंडा या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवायचा. आपापसातले सगळे का असतील नसतील बाजूला ठेवा.
आणि कामाला लागा. मी पुन्हा एकदा सांगतो की जे मराठवाड्यात, विदर्भात ज्यांच्या आयुष्यात संकट आलंय, जे उद्ध्वस्त झाले, त्यांच्या मुली बाळींची जी काही लग्न ठरली असतील या पुराच्या संकटामुळे त्याच्यावर देखील बालट आला असेल. पण मी सांगतो, या सर्व जेवढ्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न ठरली असतील, मुला मुलींची, त्याचा सर्व जबाबदारी शिवसेना घेईल आणि पूर्ण त्यांची जबाबदारी शिवसेनेची ही बांधिलकी म्हणून आपण घेतोय. कारण माझ्याकडे दोन हात देणारे आहेत, रिकामे नाही, रिकामे नाही. आणि म्हणून त्याचबरोबर पुढचं वर्ष जे आहे, पुढचं वर्ष हे आदरणीय बाळासाहेबांचं 2026 हे जन्मशताब्दी वर्ष आहे. जन्मशताब्दी वर्ष शिवसेना हे शताब्दी वर्ष, जन्मशताब्दी वर्ष जोरदारपणे शताब्दी महोत्सव साजरा करेल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून सगळेजण कामाला लागा. निवडणुका आपल्याला नवीन नाही, पण शेतकरी देखील संकटात आहे, त्याला जेवढी जेवढी मदत करता येईल. सरकार तर उद्या आमची बैठक आहे, मुख्यमंत्री माझी आणि अजितदादांची, त्यामध्ये तर भरीव निर्णय आम्ही घेऊ. पण जिथं जिथं मदत करता येईल त्या प्रत्येक शिवसैनिकांनी या मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या बळीराजाचे अश्रू पुसण्याचं काम आपण करूया आणि या येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा, महायुतीचा भगवा डौलाने फडकवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.